आपल्या मावळ तालुक्यामध्ये नेहमीप्रमाणे जास्त पावसाचा प्रदेश आहे. काल नगरपंचायत क्षेत्रामध्ये जेव्हा मुसळधार पाऊस झाला त्या रात्री बऱ्याचशा नाल्यांमधून, ओढ्यांमधून पाणी घरांमध्ये शिरण्याच्या काही घटना घडल्या. त्याचप्रमाणे नॅशनल हायवेवर देखील मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आढळलं होतं आणि ट्रॅफिकचा देखील मोठ्या प्रमाणात खोळंबा तिथे त्या दिवशी होता. याच मुद्द्याला अनुसरून पूर्ण संपूर्ण शहरामधले जे मुख्य नाले आहेत त्यांचा पाहणी आणि आढावा घेण्यासाठी संयुक्तरित्या आम्ही I R B असेल, M S R D C असेल, या सर्व अधिकाऱ्यांसोबत देखील चर्चा करून आम्ही पाहणी दौरा केला. यामध्ये मुख्यतः आपल्या शहरामधून जो नॅशनल हायवे जातो तो नॅशनल हायवे हा डोंगर आणि इकडचा नदीचा परिसर, उताराचा परिसर यांच्यामधला तो बॅरियर आहे आणि सदर बॅरियर आपल्याला मधून जे पाणी येतं ते जर पूर्ण मोकळेपणाने किंवा नाल्यांना जिथे अंडरग्राऊंड सीडी वर्क असेल ते जर निघालं नाही, पाणी निघालं नाही तर नक्कीच रस्त्यावर पाणी साचतं आणि डोंगर उतारावरून खूप मोठ्या प्रमाणात आणि प्रेशरने आणि जोराने पाणी प पाणी येतं आणि जास्त पाऊस पडला तर ते अगदी रस्त्यावर येतं आणि पुढे निघायला जागा नसेल तर ते रस्त्यावर थांबून या सगळ्या गोष्टी होतात. मुळातच वडगाव नगरपंचायत हद्दीमध्ये हे जे मुख्य तीन ते चार नाले आहेत त्यांची आम्ही पाहणी केली. एक मुख्यत्वे आपण कुडे वस्तीच्या जवळील ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं होतं, तिथे वरून डोंगर माथ्यावरून खूप पाणी येत होतं, तो एक विषय होता. तिथे देखील चेंबर ड्रेनेज आणि रस्त्याच्या खालून जो गेलेला सीडी वर्क आहे तो साफ करणे, त्याचबरोबर तिथलं अतिक्रमण काढणे, त्याचबरोबर त्याच्या पुढे श्रीकृष्ण हॉटेल म्हणून चेंबरवरच जो चेंबर पाणी जाण्यासाठी क्रॉसिंग बांधलेला आहे एम एस आर डी सीने किंवा I R बीने, तर त्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात अतिक्रमण आणि आतून तो चेंबर पूर्णपणे ब्लॉक आढळून आलेला आहे. तर त्याबाबत देखील आम्ही I R B आणि त्यांना परत एकदा बोलून त्यांच्याशी चर्चा करून तो पूर्णपणे क्लिअर करण्याचा आमचं प्लॅनिंग केलेलं आहे आणि त्या चेंबरवरील जे अतिक्रमण आहे ते देखील आम्ही काढण्यासाठी I R B, खरं तर हा रस्ता आणि याची हद्द ही I R B आणि M S R D C यांच्या हद्दीत येते. साठ मीटर रस्ता, तीस metre right and left both sides असतं, तर ते आम्ही मिळून I R बीला त्यासाठी मदत करणार आहोतच, एम एस आर डी सीला आणि I R बीला. त्याचबरोबर पुढे आवडाई पेट्रोल पंपाच्या जवळ देखील मोठ्या प्रमाणात वरून नाल्यावरून पाणी येतं, मात्र ते पाणी पुढे रस्त्यामधून किंवा न्यू इंग्लिश स्कूलच्या तिथून असणारा जो अंडरग्राऊंड ड्रेनेज केलेला आहे किंवा सीडी वर्क केलेला आहे रस्ता क्रॉसिंग करण्यासाठी तिथपर्यंत पोहोचत नाही, ते पाणी जास्त डायरेक्ट रस्त्यावर येतं. म्हणून शक्य झालं तर अखंड जो रस्ता आहे आपला त्याच्यासाठी I R B, M S R D C आणि नगरपालिका आम्ही प्लॅनिंग किंवा आमच्या सगळ्या डी पीनुसार किंवा आर पीनुसार आम्ही त्यांना डिझाईन देऊ. तर त्या दृष्टीने दोन्ही साईडला ड्रेनेज सीडी वर्क म्हणजे वरून येणारं जे पाणी आहे ते रस्त्यावर न येता पूर्णपणे जिथे अंडरग्राऊंड क्रॉसिंग केलेलं आहे त्या क्रॉसिंगमधून जाईल, यासाठी आम्ही नियोजन आणि त्याचं एक्झिक्युशन करणार आहोत. आणि यापुढे अशा प्रकारे रस्त्यावर पाणी तसेच नाल्यांमध्ये किंवा वस्तीमध्ये पाणी जाणार नाही याची देखील आम्ही काळजी घेणार. त्याचबरोबर पोटोबा मंदिराच्या जवळ देखील मोठ्या प्रमाणात पाणी साचलं होतं. पोटोबा मंदिराच्या जवळ असणारा जो नाला आहे तो जेव्हा पूर्ण फ्लोने येतं तेव्हा पुढे त्याला काही ऑब्स्ट्रक्शन्स किंवा ते कसं क्लिअर करता येईल याचं देखील आम्ही प्लॅनिंग केलेलं आहे. आणि त्या अनुषंगाने पुढील काही दिवसात ते एक्झिक्युशन करून यापुढे तिथे मंदिराजवळ पाणी साचणार नाही आणि मंदिराचा जो उंबरा आहे किंवा मंदिरामधून पाणी काढण्याची वेळ येणार नाही या प्रकारचं आम्ही नियोजन केलं आहे. कारण मंदिरामधून पाणी गेल्यास ते मंदिराच्या आणि तलावाला लागून असणाऱ्या भिंतीला त्याला डायरेक्ट देखील धोकादायक ठरू शकतं. म्हणून आम्ही हा पर्यायी मार्ग किंवा जो एक्झिस्टिंग नाला आहे तोच खोलीकरण करून त्यालाच मोकळं करण्याचा आम्ही प्लॅनिंग केलेला आहे. त्याचबरोबर अतिपावसामुळे आपल्या पोटोबा देवस्थानच्या जवळ असणारा जो तलाव आहे त्या तलावाची भिंत देखील खचली आणि पडली आहे काही भाग. आम्ही तिथे सध्या ते रेस्ट्रिक्शन आणि प्रतिबंध केलेला आहे. मात्र आपल्याला त्या तलावाचं देखील भिंतीच्या बाबतीत असेल किंवा बाजार भरतो त्या तिथे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून त्याचं देखील आपल्याला आर सी सी भिंत असेल, कॉलम असेल, त्याला पूर्ण रिटेनिंग वॉल बांधावं लागेल. तळ्याचं जे पावित्र्य आहे, तळ्याचं जे इतिहास आहे तो जपून तो कन्सिडर करूनच आपल्याला हे करायचं आहे. त्यासाठीचं जे पर्यटन विभागामार्फत आपण पर्यटन विभागाला एक प्रपोजल देखील दिलेला आहे की तळं सुशोभीकरण असेल किंवा तळ्याचं पुनरुज्जीवन असेल, म्हणजे असणारं घाण पाणी असेल किंवा ते पाणी शुद्ध आणि स्वच्छ असावं यासाठी देखील आम्ही प्रपोजल तयार करून पर्यटन आणि पर्यावरण विभागाला पाठवलेलं आहे. त्या देखील हे होईल. पण तत्पूर्वी तातडीची गरज म्हणून आम्ही ती भिंत असेल किंवा त्याचं प्रोटेक्शन असेल त्या गोष्टी काही त्याच्यामधून दुर्घटना घडू नये याच्यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना देखील आम्ही करत आहोत. त्याचबरोबर सर्व नागरिकांना, सर्व वडगावकरांना माझी विनंती पण आहे की ओढ्यावरचे अतिक्रमण असतील किंवा बांधकामं असतील किंवा हे सगळं काढून घ्या. त्याचप्रकारे नवीन बांधकाम परवानगी घेणार असाल तर लेआउट करणार असाल, बांधकाम परवानगी घेणार असाल तर ती पी एम आर डीकडे किंवा कलेक्टर ऑफिस किंवा कुठेही जाण्याची गरज नाही. आपल्या वडगाव शहरातच नगरपालिकेमध्ये ती मिळते. म्हणून ते नियोजनाच्या दृष्टिकोनातून बांधकाम परवानगी घेऊनच करा. गुंठेवारी असतील ह्या गोष्टी अत्यंत ह्या अशा गोष्टींमुळेच घरांमध्ये पाणी जाणं, घरांच्या लेवल खाली असणं, नियोजन नसतं, रस्ते नसणं, ह्या गोष्टी होतात. म्हणून नागरिकांना विनंती आहे की ह्या गोष्टी करत असताना नियोजनाचा, रस्त्याचा, ॲम्ब्युलन्सचा, अग्निशमन गाडीचा ह्या गोष्टींचा सगळ्यांचा विचार करूनच बांधकाम असेल, लेआउट असेल ह्या गोष्टी केल्या पाहिजेत. म्हणून वडगाव शहर जर आपल्याला सुनियोजित आणि सुसज्ज आणि पुढील दुर्घटना होऊ नये, आपत्ती येऊ नये यासाठी आपण नक्कीच सगळ्यांनी देखील यामध्ये सहभागी होणं गरजेचं आहे. म्हणून सगळ्यांना विनंती आहे. आणि प्रशासन देखील आपल्या आता वडगाव नगरपंचायत ही नवीन असल्याकारणाने आपण त्याचं प्लॅनिंग आतापासून सुरू केलेलं आहे. आपले रस्ते किती आहेत, रोड ड्रेनेज किती आहे, अंडरग्राऊंड ड्रेनेज कसं करणार आहोत, पुढे जाऊन पाणीपुरवठा योजनेचं कसं प्लॅनिंग आहे, या सगळ्या गोष्टींचं आपलं नियोजन झालेलं आहे. मात्र जर नागरिकांनी याच्यात सक्रियपणे सहभाग गेला घेतला आणि प्लॅनिंग ऑथॉरिटीकडून, नियोजन प्राधिकरणाकडून परवानगी घेऊनच या गोष्टी केल्या तर पुढे आपल्याला भविष्यात वडगाव हे सुसज्ज असं शहर राहील आणि ह्या पूर असेल, आपत्ती असेल, घरामध्ये पाणी जाणं असेल, या गोष्टी होणार नाहीत याची मला नक्कीच खात्री वाटते.